बटाटं आणि शाबू यांच्या काय बनवायच्या आहेत? कुरड्या.
खारट.
कुरड्या का खारुड्या?
खारट.
हां, खारुडं.
खारट.
हे बघा, बटाटा शिजवून घ्यायचं, गाळून घ्यायचं आणि त्यानंतर चाळणीतून टाकायचं. हे चाळणीतून गरटून घ्यायचं. चाळणीतून आल्यानंतर त्यामध्ये भिजवलेला शाबू टाकायचा, थोडंसं मीठ टाकायचं. बघा, थोडंसं मीठ टाकायचं आणि काय करायचं, याला कुस्करून घ्यायचं. हां, कुस्करून घ्यायचं, चांगलं बारीक असं कुस्करून घ्यायचं. कुस्करून घेतल्यानंतर पुन्हा त्याला खारोडे बनवायचं. कशाने खारोडे बनवायचं?
शेव.
हां, शेवग्याच्या शेवगा.
शेवगा.
शेवगा माहिती आहे का? जुन्या पद्धतीत बघा, त्याला एखाद्याच्या लग्नाच्या वेळेस हुंड्यामध्ये वगैरे देत होते शेवगा बारका पितळाचा लग्नामध्ये देतात बघा.
लग्नात नसते.
घरउपयोगी वस्तू असतात का, वराडानं दिलेलं जे काय म्हणतात त्याला, रुखवत. रुखवतामध्ये हे बघता बघा, तसला शेवगा. त्या शेवग्याला किती प्लेट असतात? हां, 4 प्लेट असतात. 4 प्लेट असतात. एक शेव पाडायची, एक खारुडं पाडायची आणि दुसरं कशाचे असते?
पापडीचं एक आणि
एक पापडीची असते
कुरवड्याचं एक.
आणि एक कुरड्याचं असते, चकलीचं एक असतं.
चकलीचं.
अशा 4 प्लेट असतात त्याला. हे बघा, एकदम खुसखुशीत. आणि ह्याच्यामध्ये टाकताना पापड खार थोडासा टाकायचा, जेणेकरून फुगते. हे उपवासाच्या पापड्या होतात बघा, तयार खारुड्या खायला एकदम नंबर एक होतात. अशा प्रकारे बनवून तुम्ही विकायला पण ठेवू शकता. एखादं किराणा दुकान असेल किंवा आपला थोडासा बारका छोटासा स्टॉल असेल, त्याच्यावर तुम्ही खारुड्या विकायला पण ठेवू शकता, थोड्या थोड्या बारीक्या बारक्या ह्याच्यात पॅकिंग करून. बरोबर आहे का? ठेवू शकता ना? हे पहा शेवगा बघा, याच्या प्लेट असतात. प्लेटा काढून दाखवा. बघा हे प्लेटा, खारुड्याच्या प्लेटा कुठे आहेत त्या? ही कोणची कोणची प्लेट आहे? शेवची आणि कुरड्याची.
शेवाचे कुरवड्या.
2 प्लेट असतात ना याला. ते वर उचलून दाखवा जरा. ते बघा, पीठ कसं घालायचं ते सांगा. त्याच्यामध्ये घालायचं पीठ आणि त्याच्यावरून ते लावायचं का, त्यात टाकायचं पीठ. हां, आणि असं त्याच्यात दोन्ही हाताने इकडून इकडून दाबायचं आणि असं हे करायचं. त्याला होतात खारोड्याबरोबर.